रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण हा जो बघतोय हा शेंडवेल आहे. शेंडवेलाला मोहर आलेला आहे. आपण शेंडवेलाचे जे कवळे टिक्के असतात ते काढून आपण त्याची भाजी करतो. तर आता त्याला मोहर आलेला आहे आणि या मोहराची भाजी पितृपक्षात आपल्याकडे केली जाते. पितृपक्षात ह्या पितरांना आपल्या भाजी ती आवडते अशी एक आख्यायिका आहे आणि ही भाजी सर्वांना आवडते. ज्या त्या सीझनमध्ये जी ती भाजी खाल्ल्यामुळं त्याचे आरोग्याला खूपच फायदे होतात आणि ते फायदे होत असल्याकारणानंच ही रूढी परंपरा पडलेल्या आहेत. आणि आज बघा आपण भाजी काढलेली आहे शेंडवेलाची आणि आज आपण ही शेंडवेलाची भाजी करून आज सर्व पितृ अमावस्या आहे आणि या अमावस्येसाठी आपण पितरांना एक जो आपण वाडी दाखवतो किंवा जो पितरांना आपण खायला घालतो, तर त्यावेळी ही भाजी आज आपण करणार आहे. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. ही भाजी करायची आहे, रेग्युलर आपण जशी करतो तशीच करायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.